हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण मस्तपैकी गरमागरम असं सोले भातची रेसिपी. तर आमच्या विदर्भाकडे तुरीच्या शेंगाचे जे दाणे असतात त्याला सोले असे म्हटले जाते. त्यापासून आपण मस्तपैकी मसाले भात करणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे बघा. आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये छान अशा तुरीच्या शेंगा भ-, विकायला आल्या असेल बघा, किती भरलेल्या आहे, मस्त गावरान शेंगा होत्या. आता त्याचे आपण दाणे काढून घेणार आहे बघा. आता आपण मसाला भातासाठी एक मसाला तयार करणार आहे. त्यासाठी आपण तयार घेतलेला आहे सुकं खोबरं, त्यावर तेल टाकून त्याला लालसर भाजून घेणार आहे. छान खोबरं भाजलं गेलं की आपण ते काढून घेणार आहे. नंतर आपण यावर शेंगदाणे आणि धणे भाजणार आहे. बस आपल्याला एवढाच मसाला तयार करायचा आहे. आज जो आपण भात तयार करणार आहे तो बिलकुल मंदिरात कसा मिळतो प्रसादाला तसा सेम टू सेम भात होईल. छान शेंगदाणे लाल झाले की त्यामध्ये आपण धणे टाकणार आहे. आता हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स आपल्याला छानपैकी थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहे लसूण, अद्रक, सोबतच टाकणार आहे आपण चवीनुसार तिखट. जरा मी भा भात तिखटच करत असते. सोबतच टाकणार आहे हळद, धनापूड, थोडंसं गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मिक्सरमधून आपल्याला पाणी न टाकता मस्त फिरवून घ्यायचं आहे. आता आपण भात फोडणी घालूया. तर मी डायरेक्ट कुकरच्या पॉटमध्येच भांड भात फोडणी घालणार. त्यासाठी घेणार आहे आपण आवश्यक तेवढं तेल. भातामध्ये जरा तेल आपल्याला बऱ्यापैकी टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे आपण जिरं, मोहरी, थोडंसं हिंग, सोबतच टाकणार आहे ताजा ताजा मस्त कढीपत्ता. छान आपल्याला कढीपत्ता तडतडू द्यायचा आहे. कढीपत्ता छान तडतडला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला कांदा. कांदा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, मस्त लाल करून घ्यायचा आहे बघा. छान कांदा आपला शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण जो मसाला केला आहे खोबऱ्या शेंगदाण्याचा तो टाकायचा आहे आणि त्याला मस्तपैकी आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण तिखट टाकला तर आपलं तिखट वगैरे व्यवस्थित शिजला गेलं पाहिजे बघा. मग त्याला मस्तपैकी आता शिजला गेलेला आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला टोमॅटो. आता त्याला आपण छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. सर्व मसाले कांदा वगैरे व्यवस्थित शिजला गेला पाहिजे यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहे आणि खमंग असं आपण त्याला शिजवून घेणार आहे. यावर आपल्या भाताची टेस्ट डिपेंड करते बघा. मसाला आपला छान भाजून घेतला पाहिजे, शिजून घेतला पाहिजे बघा. छान व्यवस्थित मसाला झाला की आपण यामध्ये टाकणार आहे भरपूर असे तुरीच्या शेंगाचे दाणे म्हणजे सोले बघा. आता त्याला छान शिजवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे बघा. बघा तुम्हाला किती छान असा कलर आलेला आहे. छान मसाले, तुरीचे शेंगा, दाणे सगळं शिजल्या गेलं व्यवस्थित. यामध्ये टाकणार आहे आपण भिजत घातलेला तांदूळ. मी तांदूळ जरासं अर्धा तासापूर्वीच भिजत घातलं होतं. आता हे मस्तपैकी टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये त्याला छान असं परतून घ्यायचं आहे, एकदम खमंग असं बघा. हलक्या हाताने आपल्याला हलवायचं आहे, कारण आपण तांदूळ भिजत घातला होता तर दाणे तुटू शकते, त्यामुळे आपल्याला हलक्या हाताने भिजत घालायचं आहे. व्यवस्थित त्याला आपण फिरवून घेतलं की त्यामध्ये टाकणार आहे आवश्यक तेवढं पाणी. आता पाणी व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे बारीक कट करून मस्तपैकी भरपूर अशी ताजी ताजी कोथिंबीर. आणि आपला भात एकदम खमंग आणि मोकळा मोकळा होण्यासाठी आपण त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. बघा आता तुपाला आपल्याला मिक्स करून द्यायचं आहे, कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आपल्याला तीन शिट्ट्या काढायच्या आहे. पहिली शिट्टी आपल्याला फास्ट गॅसवर काढायची आहे आणि उरलेल्या दोन शिट्ट्या आहे ते मंद आचेवर काढायची आहे. म्हणजे आपला भात एकदम व्यवस्थित शिजेल, खालून लागणार नाही आणि मोकळा मोकळा आपला भात तयार होईल. बघा छान आपला भात तयार झालेला आहे, किती मोकळा झालेला आहे बघा, दाना दाना एक समान. बघा मस्तपैकी आपला भात तयार झालेला आहे, कलर किती छान आलेला आहे बघा, बिलकुल मंदिरात जसं प्रसादाला मिळतो तसाच भात तयार होतो बघा. आता गरमागरम भात आपल्याला सर्व करायचा आहे. मस्त थंडीमध्ये गरमागरम भात, आहा हा काय कॉम्बिनेशन आहे बघा. मस्त भात आपल्याला सर्व करायचा आहे आणि आस्वाद घ्यायचा आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.